नमस्कार, आज 2 एप्रिल आणि आपण बघणार आहोत की 5 एप्रिलपासून पुन्हा महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज आहे. खास करून विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. या संदर्भाची माहिती. त्यामुळे आपलं पीक जर कांद्यासारखं असेल किंवा इतर पिकं असेल, आपण जर झाकून ठेवणार असेल तर त्याचे आउटफ्लो काढणं आपल्याला गरजेचं आहे. आपण म्हणताल आउटफ्लो म्हणजे काय, तर मागच्या वर्षी जो खूप मोठा पाऊस झाला तर 125 मिलीमीटरच्या वरती नोंदी होत्या दक्षिणेकडील मराठवाड्यामध्ये आणि इतर ठिकाणी देखील 50-60 मिलीमीटर, 70 मिलीमीटर, 80 मिलीमीटर. तर अशा वेळेस शेतकऱ्यांचे जे पिकं आहेत, काढून ठेवलेले पिकं देखील या ठिकाणी पाण्यामध्ये भिजले होते. तर अशा प्रकारची स्थिती जेव्हा निर्माण होते, जास्तीचा पाऊस होतो, त्यावेळेस आपल्याला आपल्या झाकलेल्या पिकापासून बाहेरून पाणी जाणं या ठिकाणी गरजेचं असतं. तर 5 तारखेपासून जे असेल तर हिमालयावरती एक पश्चिमी आवर्त येईल आणि हेच काहीशी गडबडी महाराष्ट्रामध्ये चांगल्यापैकी करणार आहे. आपण सध्या देखील बघू शकता की या पश्चिमी आवर्ताच्या प्रभावाखाली हळूहळू अशा प्रकारच्या ट्रप बनत आहेत. धुळे आणि नंदुरबारच्या शेतकऱ्यांना या ठिकाणी दिसत असतील, गुजरात आणि मध्य प्रदेशमधील शेतकऱ्यांना देखील की अशा प्रकारच्या ट्रप आहेत. म्हणजेच जेव्हा WD येतो त्यावेळेस अशा प्रकारच्या ट्रप ह्या बनत असतात आणि ह्या गारपीट आणि वादळी वाऱ्यासह तुफान मेघगर्जनेसह कारणीभूत ठरत असतात. त्यासोबतच मराठवाड्यातील देखील अजून काही विभागामध्ये गडगडाटी पावसाचा अंदाज आहे. त्याचं प्रमुख कारण म्हणजे की तमिळनाडू, कर्नाटक आणि मध्य महाराष्ट्र, छत्रपती संभाजीनगर किंवा जालन्याच्या आसपासपासून एक हवेचा कमी दाबाचा पट्टा पूर्व विदर्भापर्यंत जाण्याची शक्यता आहे. अरबी समुद्रामधून आणि बंगालच्या उपसागरमधून या ठिकाणी वाऱ्यांची दिशा एकत्र येईल आणि ढगांची उंची वाढून विजांच्या कडकडाटसह या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मेघगर्जना होईल आणि विजा देखील पडण्याची शक्यता असल्याने या ठिकाणी शेतकरी बांधवांनी काळजी घेण्याची गरज आहे. कारण की जवळपास आपण जर बघितलं तर 5 तारखेपासून पावसाला सुरुवात होईल. धुळे, जळगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, सोलापूर आणि संपूर्ण मराठवाडा, त्यासोबत बुलढाणा, वाशिम, अकोला, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीपर्यंत 5 तारखेला पावसाची शक्यता आहे. आणि 6 तारखेला वातावरण काहीसं वाढणार आहे, कारण की जवळपास जो हवेचा कमी दाबाचा पट्टा असेल तर तो अशा प्रकारे सक्रिय होईल आणि तोच त्याच्याच आसपास जे असेल तर महाराष्ट्रामध्ये विजांसहित गडगडाटी पावसाचा अंदाज आहे. आणि जो जोरदार पावसाचा अंदाज असेल तर तो अहमदनगर, सोलापूर आणि बाकीचा राहिलेला मराठवाडा, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदियाचा वर्ध्याचा दक्षिणेकडील विभाग, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, वाशिम, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि याच ठिकाणी शेतकऱ्यांनी आपला गव्हासारखं पीक काढलेलं असेल तर काढून घ्या आणि गारपिटीची शक्यता देखील या ठिकाणी 6, 7, 8 तारखेला असणार आहे. 9-10 तारखेपर्यंत हे वातावरण जाईल, परंतु नंतरची जी अपडेट असेल ती तर आपण तुम्हाला देणारच आहोत. जवळपास 5 ते 10 तारखेपर्यंत हे वातावरण असेल. त्यामुळे आपण जर आपलं काढणीला आलेलं पीक काढलं नाही तर या विभागातील शेतकऱ्याचं नक्कीच या ठिकाणी नुकसान होणार आहे. आणि याच विभागातील शेतकरी बांधवांनी आपले जे आउटफ्लो असेल पिकांचे तर ते काढून द्यावा, कारण की या ठिकाणी चांगल्यापैकी जोरदार पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त जर विदर्भाचा पूर्व बाकीचा उत्तरेकडील विभाग बघितला आपण तर या ठिकाणी देखील पाऊस विजांसहित मेघांसहित होणार आहे आणि गारपिटीची शक्यता देखील या ठिकाणी असणार आहे.
परंतु त्याबद्दलची जी क्लिअर अपडेट असेल ती आपण तुम्हाला नंतर देऊ. परंतु अगोदर सांगितलेल्या विभागामध्ये वातावरण अतिशय तीव्र असेल. उत्तरेकडे जळगाव, धुळे, नंदुरबारपर्यंत पावसाची नाशिकपर्यंत शक्यता निर्माण होईल. या ठिकाणी देखील विजांसहित गडगडाटी पावसाचा अंदाज आहे, परंतु तीव्रता काहीशी या ठिकाणी कमी राहण्याची शक्यता आहे. आणि जर या ठिकाणी तीव्रता कमी राहिली तर नाशिक, अहमदनगरचा पश्चिमेकडील विभाग, पुणे, सातारा या ठिकाणी उन्हाचा चटका हा तीव्र राहण्याची शक्यता आहे कोल्हापूर, सांगलीपर्यंत. परंतु सांगलीला काहीसा पावसाचा अंदाज आहे, परंतु तरी देखील उन्हाची तीव्रता या ठिकाणी जाणवणारच आहे. तर अशाच प्रकारची माहिती बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्याला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि येणाऱ्या दिवसाबद्दल नक्कीच पूर्वकल्पना आपल्याला मिळालेली आहे. आपलं पिकांचं नियोजन या ठिकाणी आपण करू शकता. पाऊस चांगल्यापैकी जोरदार असणार आहे. तर सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.